कन्या उर्दू विद्या मंदिर मानगाव येथे महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन विद्यमान ग्रामपंचायत सदस्या संध्याराणी जाधव व गीतांजली उपाध्याय यांच्या हस्ते झाले. ध्वजपूजन समीर पठाण यांनी तर ध्वजारोहण महेश बन्ने यांच्या हस्ते पार पडले. कुमार विद्या मंदिर मानगाव येथे रमिजा जमादार व सुनीता मगदूम यांच्या हस्ते प्रतिमा पूजन, उपसरपंच विद्याजोग यांच्या हस्ते ध्वजपूजन तसेच तंटामुक्त अध्यक्ष सुनील मन्ने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांच्या चालीवर उत्कृष्ट कवायत सादर केली. ग्रामपंचायत मानगाव येथे श्रीमती रोहिणी राजगोंडा पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. याशिवाय आलिशान तरुण मंडळ मानगाव या संस्थेकडून गेल्या पन्नास वर्षांपासून स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत बहुजन समाजातील व्यक्तींकडून ध्वजारोहणाची परंपरा सुरू आहे. यावर्षीचे ध्वजारोहण माजी ग्रामपंचायत सदस्य व लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलचे हातकणंगले तालुका प्रतिनिधी शिरीष माधाडे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटपही करण्यात आले. कार्यक्रमास जिनगोंडा पाटील, I Y Mulla, Anil Patil, Avinash Mane, Akhtar Hussain Bhaldar, Rafiq Jamadar, Nisar Mulla, doctor Maula Jamadar, Abhijit Ghorpade, Sanghamitra Mangaonkar, ग्रामविकास अधिकारी कविता बाबर, मायाप्पा रुपणे तसेच सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे. भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
ध्वजारोहण करावं विनंती करतो. जोरात टाळ्या वाजवा. कैसा हात नीचे.
बोलो भारत माता की वंदे वंदे. झेंडा.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसा.